इमारती आपल्याला पाहायला किती मिळतात? तीन आहेत. पहिली इमारत मोठी आहे, तिचं नाव आहे गंगा. मध्ये आहे त्याचं नाव आहे यमुना, त्याच्या शेजारी आहे ती सरस्वती. म्हणजे गंगा, यमुना, सरस्वती या अंबरखान्यामधील तीन धान्याची कोठार. बालेकिल्ला म्हणजे काय? राजांची राहण्याची जागा. पण राजे आपले या राजवाड्यामध्ये कधीही जास्त वेळ थांबलेले नाही. महाराज राहिलेली जागा पाहून आला ना आपण, त्या इमारतीमध्ये राजे राहायचे. पण राजांचा राजवाडा कुठे होता? तर ही जी मोकळी जागा जी दिसते का, त्या जागेमध्ये छत्रपती शिवाजी राजांचा छोटासा राजवाडा होता. तो इंग्रजांनी अठराशे चव्वेचाळीस मध्ये गडाचा ज्यावेळेला पहिला दरवाजा तोडला, याची नासधूस केली, तर अवशेष त्यांनी त्यावेळेला ठेवले नाही, पूर्ण डिस्ट्रॉय करून टाकलं आणि खजिना लुटून नेला. मग आता आम्ही जो तुम्हाला जो बालेकिल्ला दाखवतो ना, हे समोरची पोरच जो दिसतो का पुढची जागा, त्याला बालेकिल्ला म्हणून ओळखण्यात येतं. अंबरखाना, अंब म्हणजे हत्ती, खाना धान्याचं कोठार. हत्तीच्या ज्या पाठीवर जे अंबारी असते त्याचा आकार याला दिला. आणि धान्याचं कोठार आणि ज्या जागी आपण धान्य साठा करतो त्याला धान्याचं कोठार असं ओळखण्यात येतं. आता या तिन्ही इमारती मोकळ्या आहेत. सगळ्यात मोठी इमारत गंगा आता आपण पाहिजे. सर.